Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील जामठी लोणवाडी येथे ग्रामपंचायतीतील हद्दीमध्ये गायरान बोरोलोवण म्हणून ओळख असलेल्या पाच वर्षांपासून सामाजिक वनीकरणाच्या ताब्यात देऊन बावीस हजार झाडांची लागवड करण्यात आली होती. मात्र वन विभागाच्या वतीने देखरेख ठेवण्यासाठी सुरक्षा रक्षक ठेवला असून देखील तेथे हजर नसल्यानं अज्ञातांकडून आग लावण्यात आली आहे. सामाजिक वनीकरणात आगीत बावीस हजार झाडांची राख रांगोळी झाली आहे. संबंधित वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे आग लागल्याचं समजते. तसेच येथे कोणत्याही प्रकारचे पंचनामा तसेच पाहणी होत नसल्याने वृक्षप्रेमींकडून बोललं जात आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.